टीम किती आहे तुमच्या टीम? हो, बाकीच्यांनी जरा मागं व्हा. अहो, एक टीम इकडे, एक टीम तिकडे, पहा. थोडं लक्ष द्या ना.
उपोषणकर्त्याची तब्येत खालावली तरीही प्रशासनाचं दुर्लक्ष. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट आंतरवाली सराटीमध्ये. आंतरवालीतील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह दृश्य आपण कुठून बघत आहात हे कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि हे लाईव्ह दृश्य आपल्या मराठा बांधवांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण प्रशासनाचं दुर्लक्ष कसं आहे हे दिसलंच पाहिजे.
कसं उठवायचं ते उठवा, बांगड्या मारण्याचं उठवा, काय करायचं करा.
बोलवा ना जिल्हाधिकारी. सांगा ना तुमचं काय आहे ते.
हवा लागत तुम्ही अडकडे हवा. आणि सगळ्यात पहिले तुम्ही एक लेडीज आहेत, म्हणजे तुमच्या मुलासारखे आम्ही तुम्हाला आहेत. तुमचे मुलं डोळ्यासमोर आणा, लक्षात येईल तुम्हाला हे काय असते.
जिल्हा प्रशासन निष्क्रिय, निष्क्रिय जिल्हा प्रशासन. एकही अधिकारी, जबाबदारी अधिकारी इथं आला नाही.
सरकारच आहे. तुम्हाला मी तुमच्या पोस्टला बोलायलो, हे घ्या. हा, तुम्ही ड्युटीवर आलात ना, हा, म्हणून तर मी तुम्हाला वर सांगता येईल ना, शासनाला लिखित देता येईल ना. हा, आम्ही तुमच्या पोस्टला बोलायलो.
तालुका अधिकारी आहेत का त्या? हा?
जिल्हा आरोग्य.
जिल्हा आरोग्य अधिकारी.
एक शासन म्हणून आम्ही तुम्हाला बोलायलो. नाही नाही, काही काही विषय नाही. तुम्ही तुमच्या याच्यावरून तर आम्हाला व्यवस्थित वाटते काही गोष्टी. हा.
मॅडम, तुम्ही जिल्हा प्रशासनाला रिपोर्ट केलं का?
म्हणजे आमची विनंती आहे तुम्हाला, बाकी काही
जिल्हाधिकाऱ्यांना का राज्य सरकारला रिपोर्ट केलं का? पेशंटची जी हालत आहे ते केलंय का तुम्ही? आम्हाला पण दाखवा काय रिपोर्ट केलाय तुम्ही तो. तुम्ही काय रिपोर्ट केला आम्हाला दाखवा.
रिपोर्ट दाखवा.
काय रिपोर्ट केला तुम्ही जिल्हा प्रशासनाला आणि राज्य शासनाला? काय रिपोर्ट केला आम्हाला पण दाखवा. आम्हाला पण दाखवा.
काय काय पाठवा ते सगळं यांना सगळं आम्हाला दाखवा.
आम्हाला दाखवा. आम्हाला दाखवा मॅडम.
काय काय करायला लागलं सगळं दाखवा आम्हाला.
त्रास होतोय, प्रत्येक व्यक्तीला त्रास होतोय.
आमचा एक एक बगर अन्न पाण्याचं हे करायचं.
तेव्हा सरकारला कळतं.
मॅडम, आमचा तुमच्यावर दोष नाही, परंतु जिल्हा प्रशासन तुम्ही काय रिपोर्ट केला ते दाखवा पाहिजे. राज्य शासनाला रिपोर्ट काय केला आम्हाला दाखवायला पाहिजे मॅडम. आमच्या लोकांना त्रास होतोय का नाही लोकांना त्रास?
एक एक माणसं कमी करायला तिथून
इथं मरून आम्ही पण हलणार.
आणि नेऊन व्यवस्था नाही ना हो तिकडं, नेलं तरी काही नाही असं टाक.
17-20 उचलून नेलं मग वा व्हीलचेअर देखील नव्हता, खाली टाकून नेलं.
आम्ही आता आम्ही धरून द्यायला लागलो खाली चादर होत
एक पण स्ट्रेचर नव्हता.
आता वरच्यावर आमचे मॅडम, इथून कोणी हलणार नाही.
काय.
मला तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर द्या मॅडम. सरळ सरळ काम आहे का? सरळ सरळ काम. हे काय प्रेमानं बसलेले लोक आहेत का?
दादा त्यांना, ओ सरपंच, ओ दादा, ओ दादा, दादा, त्यांना त्यांना पेशंट चेक करू द्या, नंतर आपण बोलू त्यांना.
इथं करा ना. चेक करतो.
हा, फक्त त्यांना पेशंट चेक करू द्या.
प्लीज प्लीज 2 मिनिट थांबा राव. तुम्हाला ऍडमिट करावं लागेल पण त्यांच्या.
नाही, सहकार्य करू आम्ही, परंतु रिपोर्ट गेले पाहिजे सर, खालपासून वरपर्यंत. सरपंच, खालपासून वरपर्यंत रिपोर्ट गेले पाहिजे. अहो, रिपोर्ट गेल्याशिवाय काहीच समजणार नाही वरती.
हा, राईट.
मॅडम, किती टीम आहे तुमच्या इथं? इथं टीम किती आहे तुमच्या? मॅडम, किती टीम आहे तुमच्या इथं? एवढे जे आहेत लोक उपोषण, त्यांच्यासाठी किती टीम आहे तुमच्या? आम्हाला सांगा बरं, तुमच्या किती टीम आहे सांगा ना तुम्ही.
लेचर नाही याच्याकडं.
अहो, सकाळी स्ट्रेचर नव्हतं मॅडम इथं. स्ट्रेचर ना आमचा पेशंट असं उचलून न्याला.
टाकून टाकला.
हा, आम्ही इथं मरू.
हो मॅडम.
ओ मॅडम. उपोषणकर्त्याची तब्येत खालावलेली चाललेली आहे, तरीही सरकारचं दुर्लक्ष. आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात हेही कमेंटमध्ये सांगायचे.
हो दादा, हो, हॉस्पिटलला जाऊ, परंतु रिपोर्ट घ्या त्यांच्याकडनं.
100% बरोबर.
हा, रिपोर्ट घ्या सगळे.
रिपोर्ट पाहिजे.
अहो, तो माणूस, हा, त्या माणसाची काय हालत आहे, हा, त्या माणसाची काय हालत आहे, हे रिपोर्ट कधी देणार? अहो, 3 दिवस आले उपोषणाला, 3 दिवसात काय रिपोर्ट केलाय मी?
हवा देत नाही. बाजूला बाजूला बाजूला.
3 दिवस उपोषण आले ते एक, हा, काय रिपोर्ट केला ते घ्या ना यांच्याकडनं रिपोर्ट. तालुक्यापासून आहे ना, राज्य शासनामध्ये काय रिपोर्ट केलं दाखवा ना आम्हाला पण.
मॅडम 2 मिनिट.
जरा बाजूला वा सगळ्यांनी, थोडं हवा हवा लागू दे त्यांना.
काही डॉक्टर्स आहेत, बघूया ते काय म्हणतायत ते.
तुम्हाला अरेंजमेंट करायला तुम्ही तुम्हाला माहिती इमर्जन्सी आहे, एमर्जन्सी
मॅडम, मॅडम, सकाळ असा पण आरोप केला जातोय की रुग्णांना तिथं खाली टाकण्यात आलेला, असा पण आंदोलकांनी आरोप केलेला आहे.
त्याचे फोटो आलेत.
ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्यांना जे अंबड जिल्हा रुग्णालय आहे तिथे नेण्यात आलेलं आहे त्यांना तिथे बेडवर ठेवण्यात येईल असा सगळ्या सगळ्या पेशंटची काळजी घेतल्या जाईल असे आम्ही हे करू.
मोबाईल मागे घे रे तो शाळी.
आणि जेवढे आमचे आता आम्ही पण कालपर्यंत काय केलं होतं, अंबड आणि घनसावंगी या तालुक्यातले जेवढे वैद्यकीय अधिकारी असतील, दुसरे डॉक्टर्स आमचे जे समुदाय आरोग्य त्यांच्या हे लावलेलं होतं, पण आम्ही पूर्ण जिल्ह्यातले हे करतात. काय होतं, एकाच वेळेस आम्हाला पूर्ण PSC बंद नाही करतायत, राईट? तिथं अत्यावश्यक सुविधा तिथे एक मेडिकल ऑफिसर आम्हाला तिथे राहू द्यावं लागतं. बाकीचे जे एक एक जण असतील त्यांना आम्ही इथे बोलू. तसंच आम्ही सिव्हिल सर्जन आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी पण आम्ही चर्चा केलेली आहे. सरांनी पण आम्हाला आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. तिथे 2 कार्डियाक ॲम्ब्युलन्स सध्या उपलब्ध आहेत. आमच्या PSCच्या 3 रुग्णवाहिका पण उपलब्ध आहेत. तर जेवढे हे आहेत आवश्यक तेवढ्या उपाययोजना आणि तेवढं मेडिसिन सगळं आम्ही उपलब्ध करून ठेवलेलं आहे.
ए, खालीच पकडणार भाऊ साम.
आणि कोणालाही त्रास झाला तर लगेचच त्यांच्यावर उपचार केला जाईल आणि सगळ्यांनी पण आम्ही सहकार्य करावं. आणि प्रशासनाला
अंबडच्या उपजिल्हा सुदैवाने सॅलेड पेशंट आले म्हणून हल्ल्याचे
आता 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 तुमचं आता जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर बोलणं झालेलं, नेमकं काय जिल्हाधिकारी तुमच्याशी बोलले आणि त्यांनी काय याबाबत सांगितलेलं?
माझं बोलणं हे जे आपले उपोषणकर्ते आहेत मी त्यांना संख्या सांगितली, 94 उपोषणकर्ते आहेत सर.
वर पकड नितेश भाऊ.
आणि याच्यामध्ये काही जणांना, एका जणांना आमचं सलाईन लावण्यात आलेलं आहे, 2 पेशंट आमचे रेफर करण्यात, उपोषणकर्त्यांना रेफर करण्यात आलेला आहे. आणि बाकीच्यांना पण जास्त डॉक्टर्स, जास्त यांची मदतीची थोडीशी गरज आम्हाला भासणार आहे. तर त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येईल. सरांनी सांगितलेलं आहे की तहसीलदार अमोल यांना इमिजिएट पाठवतो आणि बाकी जशी तिथं आपल्याला सोयी उपलब्ध करून देण्यात त्याबद्दल.
हॅलो. हो, सगळंच टाकतोय. वाईटच घेतो, वाईटच घेतो. पहिली पण टाकलेली.
मॅडम, इथं 200 लोक जवळपास बसलेले आहेत. तुम्हाला आधीच तुम्ही आधीच तुम्ही बंदोबस्त का नाही केला?
93ची संख्या आहे आमच्याकडे.
तुम्हाला माहिती आहे आंदोलनाला लोक बसणार आहेत. तुम्ही म्हणताय की आमच्याकडे पीएचसी बंद ठेवता येणार नाही. मग आधीच मागणी नाही का केली? डॉक्टर्स टीम जास्त मागितलं नाही?
नाही, कालपर्यंत आमच्याकडे नक्की हे नव्हती, एक्झॅक्टली आकडा फायनल नव्हता की किती जण बसणार आहेत उपोषणाला. आम्हाला मनोज जरांगे पाटील यांचं माझे हो, आमच्याकडे त्याच्यानंतर संध्याकाळी रात्री उशिरापर्यंत हे झालं.
पण काल 5 वाजता माझ्या समोर निवेदन दिलं 181 लोकांचं.
त्यानंतर सिव्हिल सर्जन काल इथे आलेले होते. आम्ही त्याच्यानंतर जिल्हाधिकारी साहेब यांची पण भेट घेतलेली आहे. सरांनी पण सांगितलेलं आहे की प्रत्येक 10 उपोषणकर्त्यामागे आपले एक वैद्यकीय अधिकारी राहतील, याप्रमाणे तुम्ही नियोजन करा. तिथे सगळे बेड, आम्ही बेड पण मागितलेले आहेत वडीगोद्री आपल्या PSC मधून, आणि जिथं बेड, IV stand याचं आणि कोणाला जर हे असेल तर इमिजिएट आपण कार्डियक ॲम्ब्युलन्स त्याच्यामधून रेफर करणार आहोत.
पण टेम्पररी रुग्णालय इथं उभं करणार असं सांगण्यात आलं होतं, ते कधी उभं करणार? कारण लोक वाढले इथं, तर तुम्ही किती जणांना घेऊन जाणार?
वर पकड
मी ते ही जी मागणी आहे ती कळवते माननीय जिल्हाधिकारी साहेबांना.
अरे बाबा, हात गळाला आहे.
आणखी कळवलेली नाही की एवढे लोक बसलेले आहेत इथं.
बसलेले आहेत ते कळवलेलं आहे, पण
मग इथंच एक हॉस्पिटल उघडायला पाहिजे ना. एवढे लोक कसे कॅरी करणार तुम्ही?
ही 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 गोष्ट मी त्यांना कळवते.
मॅडम, याचे जिल्हा प्रशासन अपेक्षित नाही.
आमच्याकडून जेवढा आहे अत्यावश्यक सुविधा तेवढा आम्ही करणार आहोत, परंतु बऱ्याच जे आहेत उपोषणकर्ते ते नकार देत आहेत आणि त्यांनी कृपया करून उपचार घ्यावा ही काय म्हणतात त्याला विनंती आमची राहील आणि तसं सहकार्य आपल्या सगळ्यांकडून पण अपेक्षित राहील.
ओके okay okay.
सुधीर, बघितलं आपण या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी यांनी आपल्याला माहिती.
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट आंतरवाली सराटीमधून. आंतरवाली सराटीमधील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तुमचा मित्र ओम पाटील, आंतरवाली. दुसरा युट्यूबर कुठे गेला?